Shriram जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम फ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक एक फेब्रुवारी. आजचे बोधवचन. नामस्मरणाची चांगली धुंदी आल्याखेरीज मी पण जात नाही. श्रीराम. धुंदी आणि मी पण यांचा परस्पर विरोध आहे. ते एकत्र नांदत नाहीत. धुंदी कशाची आहे यावर ती किती काळ टिकेल हे ठरतं. अंमली पदार्थाची धुंदी असते, ती अल्पजीवी असते. पुन्हा पुन्हा तो पदार्थ सेवन करायची सवय लागते. यशाची धुंदी असते, संपत्तीची धुंदी असते, सत्तेची धुंदी असते, सौंदर्याची धुंदी असते. धुंदीची ही सगळी रूपं लौकिकातील म्हणून अशाश्वत आहेत. यशाच्या पाठोपाठ अपयश आहे. संपदा चपल चरण आहे. शरीर संपदेला वार्धक्याचा शाप आहे. लौकिकात स्थिरजीवी काय आहे? भूकंप, महापूर, ज्वालामुखी, वादळ या नैसर्गिक प्रकोपाने एका दिवसात होत्याचं नव्हतं होतं. सत्तेच्या क्षेत्रातही शेरा सव्वाशेर भेटतो. धुंदी तत्काळ उतरते. यशापयश, सुखदुःख यांचं चक्र फिरत असतं. त्याप्रमाणे जीवनात घटना घडत असतात. काही जण जगज्जेता होण्यासाठी धडपडतात. सांप्रत क्रीडा क्षेत्रात या पदाचा सुकाळ झालाय. कला, सौंदर्य, नृत्य, शरीरसौष्ठव, धावणे, पोहणे, नेमबाजी इत्यादी अनेक क्षेत्रात स्पर्धा चालू आहेत. कैलासासारखी शिखरं जिंकण्याचे प्रयत्न चालू असतात. विज्ञानाची तर प्रतिविश्व निर्माण करण्याची तयारी सुरू आहे. काही जण संपूर्ण जग जिंकण्याचे स्वप्न बघत होते. Sikandar, Genghis Khan, Napoleon, Hitler.
जग जिंकणारे गेले, जग जागेवरच आहे. अशा अनेक प्रकारच्या धुंदीचा आस्वाद घेत मीपणा विसरण्याचा प्रयत्न लौकिकात सुरू आहे. खरं तर माणसाला अपूर्णतेनं ग्रासलं आहे. मीपणा विसरण्याऐवजी मी किती श्रेष्ठ आहे असा हा लौकिकातील पुरुषार्थाचा अर्थ आहे. पूर्ण होण्याच्या प्रयत्नात त्याची वासनाच वाढते आणि तो जास्तीच अपूर्ण होतो. माणसाला अंती फक्त साडेतीन हाताची जरुरी असते. ही टॉलस्टॉयची जगप्रसिद्ध गोष्ट सर्वश्रुतच आहे. तरी त्याची हाव माणसाला लौकिकात अपूर्णच ठेवते आणि शेवटी मानवी प्र पराक्रमाला मृत्यू हा जबरदस्त फटकार आहे. त्याला पूर्णत्व येतच नाही. सगळं इथेच टाकून रिक्त हस्ताने इहलोक सोडावा लागतो. लौकिकातील धुंदी अल्पजीवी असते. वास्तविक साधू संत अनुभवाने सांगतात की तुझा आत्मा पूर्ण आहे, तो विश्वाचा करता धरता हरता आहे. अज्ञानाने तू अपूर्ण झाला आहेस, ते अज्ञान फेकून दे आणि स्वस्वरूपाचा अनुभव घे. मग तुला पटेल. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. हा पूर्णत्वाचा अनुभव येण्यासाठी या दृश्य विश्वात अलिप्तपणे राहा. आहे त्या परिस्थितीत समाधान ठेव. विकार आणि वासना यांना दूर ठेव. नीतिधर्माचं आचरण ठेव. अंतर्मुख हो. मी आत्मा आहे याचं अनुसंधान नामस्मरणाने ठेव. निष्काम कर्मयोगाचं आचरण ठेव. सत्संग सोडू नकोस. कर्तव्य भावनेनं प्रपंच कर, त्यात रमू नकोस. असं केल्याने तू पूर्ण ब्रह्म आहेस असा अनुभव तुला याची देही याची डोळा येईल. तुझ्या अंतरीचा आत्माच चराचरात आहे हा अनुभव येईल. तुझं देहबंदिस्त क्षुद्रपण जाऊन तू जगदाकार होशील. देहभान जाईल. आनंदाने बेहोश होऊन नाचशील, गाशील. तुला अंगावरील वस्त्रांचंही भान राहणार नाही. तिथे मी पण कुठे शोधायचं?
ही नामस्मरणाची धुंदी शाश्वत अशा आत्मप्रचितीची आहे. या धुंदीला मृत्यूचंही भय नाही. ही धुंदी मीपणाला अग्नी देते. श्रीमद भागवतात ब्रह्माचं वर्णन आहे. दशम स्कंदातील सत्तराव्या अध्यायातील पाचव्या श्लोकाचा भावार्थ असा आहे, हे आत्मरूप अखंड स्वयंप्रकाशी, निरुपाधिक, अविद्यारहित आणि जगाच्या उत्पत्ती स्थिती लयाचे कारण आहे. आत्मशक्तीमुळे त्या ब्रह्माचा अनुभव येतो. नामस्मरणामुळे ब्रह्मांडाला व्यापून उरणाऱ्या ब्रह्माची प्रचिती येऊन जी शाश्वत धुंदी येईल, त्यावेळी साडेतीन हाताच्या क्षुद्र देहाचं मी पण कुठे शोधायचं? श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.